अंधश्रद्धा पसरवतात. दहा हजार द्या, तीस हजार द्या, पन्नास हजार द्या असे करतात. त्याच्यामध्ये खूप लोक बळी पडतात. I S P धाम परिवाराला नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद सांगतो मी या सगळ्यांना की ज्यांनी आम्हाला या साधना अगदी मोफतपणे उपलब्ध करून दिल्या.
सर्वकर्मासु क्षमे चित्तं श्रियं गुरुहं हा हा हो भगवान सर्व तथागत वज्रपाणे मुनिया वज्री महासमय सत्वहा सत्वहा सत्वहा.
जय जगदंब. गुरु परमपूज्य गुरुमाईंना माझा नमस्कार, तसेच शिवदादा आणि रश्मीताईंना सुद्धा माझा नमस्कार. माझे नाव गणेश कोळी असून मी चेंबूर मुंबईमध्ये राहतो आणि मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा केलेला आहे. मी I S P D धाम परिवाराशी यूट्यूब मार्फत जोडलो असून मला सात ते आठ महिने झालेले आहेत आणि या महिन्यामध्ये या ग्रुपमधून माईंकडून खूप सारे असे साधना आम्हाला दिले गेले. तर मी आता महारुद्र भैरव अनुष्ठान ही साधना करत आहे. त्याआधी माझ्या आईने आपलं अखंड लक्ष्मीची साधना केली, ऋणहर्ता गणेश साधना, महाशिवरात्रीच्या दिवशी पण साधना केली आहे.
जय श्री राम.
तर आता या साधना कुठे भेटतात? तर या साधना माईंकडून आपल्याला एका ग्रुपमध्ये दिले जातात. तर आता या साधना देण्यामागचा हेतू काय आहे? तर आता बाहेरच्या जगामध्ये खूप असे लोक आहेत की तुम्ही आपल्याला बोलवतात, अडचणी ऐकतात, पैसा उकळवतात, अंधश्रद्धा पसरवतात, दहा हजार द्या, तीस हजार द्या, पन्नास हजार द्या असे करतात. त्याच्यामध्ये खूप लोक बळी पडतात. पण इथे असं नाही, इथे याचा उलट आहे. इथे आपल्याला साधना दिली जातात आणि त्या साधना करून आपल्याला आपलं स्वतःचं कल्याण करायचं असतं. तर आता या आता लोकांना असा प्रश्न पडत असेल की आता या साधना देतात तर मग आता या खर्चिक असतील किंवा याचे यांना पैसे द्यायचे का? तर इथे कुठल्याच गोष्टीला पैसे लागत नाही. इथे देणाऱ्या सगळ्या साधना अगदीपणे मोफत आहे आणि या साधना आपल्याला ज्या ग्रुपमध्ये देतात त्या ग्रुपमध्ये आपल्याला प्रत्येक गोष्टीचे मार्गदर्शन दिले जाते. आपण ज्या दिवशी साध साधना सुरू करण्याच्या आधीपासून ते ज्यांनी ज्यांनी ही साधना करायला घेतली आहे त्या प्रत्येकाची साधना संपेपर्यंत आपल्याला या प्रत्येक गोष्टीचे मार्गदर्शन, आपल्याला पडलेल्या प्रश्नांचे उत्तर, तसेच कोणाला कुठली अडचणी आली तर त्याच्याविषयी मार्गदर्शन सुद्धा दिले जाते. आणि आता तुम्ही आणखीन एक असा विचार करत असाल तर आता खर या साधना करायचा म्हणजे खर्च आला, तर या साधनेला ज्या जे काही साधना दिले जातात ते अगदी शंभर, दोनशे किंवा तीस तीनशे बस एवढेच खर्चिक असतात, जास्त खर्चिक नसतात.
म्हणून आणि आता मी स्वतः जी महारुद्र भैरव अनुष्ठान ही साधना करतोय, ही साधना चालू असून मला एक महिना कंप्लीट झालेला आहे पूर्णपणे. तर या साधनेमध्ये मला खूप खास पॉझिटिव्हिटी आलेली आहे आणि मला आणि माझ्या घरच्यांना खूप या गोष्टीचा फायदा सुद्धा झालेला आहे. जर तुम्ही कुठल्या अडचणीमध्ये असाल, तुम्ही विचार करत असाल की बाबा मी काय करू, तर मग तुम्ही या साधना सुरुवात करा, तुम्हाला या साधनेचा नक्कीच फळ भेटेल. साधना चालू झाल्यापासून ते संपेपर्यंत किंवा संपल्यावर आपण ज्या साधना करतो त्याचं फळ नक्कीच भेटतो. आई भवानीच्या कृपेने सगळ्या साधनेचा फळ आपल्याला निश्चित भेटतो. फक्त संयम ठेवा आणि या ग्रुपमध्ये जसे मार्गदर्शन दिले जातात त्या पद्धतीने त्या साधना करा. काही चूक काही आपल्याला वाटत असेल चुकतं तर तुम्ही प्रश्न विचारू शकता, त्याचे उत्तर इथं दिले जाते. बस, मग जर तुम्ही विचार करत असाल साधना सुरू करायची तर मग नक्कीच करा, त्याच्याने तुमचा तुमच्या परिवार परिवाराचं कल्याण होईल. पुन्हा एकदा माईंना, शिवदादांना, रश्मीताईंना माझा नमस्कार, तसेच I S P धाम परिवाराला नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद सांगतो मी या सगळ्यांना की ज्यांनी आम्हाला या साधना अगदी मोफतपणे उपलब्ध करून दिल्या. जय जगदंब.